एक स्वस्त आणि मस्त अशी साडी तुम्हाला आज मला दाखवायची होती. एकदम सिल्क टाईप आहे पण सिंथेटिक आहे ही. मला वाटतं उन्हाळ्यात ही फारशी नाही जमणार घालायला, पण थंड हवेत फार सुंदर आहे घालायला. हे बघा, अतिशय छान साडी. थोडीशी मला ही लांबीला कमी वाटतीये, पण मस्त साडी आहे. 250ची साडी आहे फक्त. आत्ताच मी ह्या दिवाळीच्या वेळेला ही घेतली होती. खूप सुंदर साडी. थोडी उंचीला कमी आहे, म्हणजे मला जास्त फार खोचायला मिळाली नाही आहे एवढंच, बाकी साडी खूप सुंदर. आणि हे बघा, सिम्पल ज्वेलरी, कारण की मुळात ह्याच्यावरती खूप सारे बुट्टे आहेत, त्यामुळे ज्वेलरी एकदम सिम्पल घातलेली आहे, पण साडी एकदम छान दिसते. सिम्पल, स्वस्त आणि मस्त अशी ही साडी बघा. मला ही थोडीशी कमी वाटली लांबीला सुद्धा आणि उंचीला सुद्धा, म्हणून मग असा पदर मी घेतला, त्यामुळे ह्याच्या निऱ्या बरोबर आल्या. हे बघा अशा. आत्ताच एका हळदी कुंकवाला ही मी साडी नेसून गेले होते, मी सगळ्यांनाच खूप आवडली. म्हटल्यावर म्हटलं तुम्हाला ही दाखवावी, स्वस्त आणि मस्त अशी ही साडी, फंक्शन वेअर. आजचा लुक एकदम सिम्पल, घरातल्या घरात. पण मला ही साडी मुद्दाम दाखवायची होती, म्हणजे ह्याला लेस आहे, घेऊन पण आता बरीच वर्ष झाली, पण लेस आहे त्यामुळे मग जरा हटके साडी आहे ही. विथ ब्लाऊज होती ही, पण मला काय ह्याचा ब्लाऊज छान नाही वाटला म्हणून शिवला नाही. पण बघा, दिवसभर घरात नेसण्यासाठी, बाहेर जाण्यासाठी, एकदम ऑफिसला जाण्यासाठी अशी एकदम हटके कलर आहे, छान मस्त आणि हलकी फुलकी साडी आहे. मी गळ्यातलं हे घातलं आहे आणि कानात मात्र मी आज असं घातलेलं आहे, याला हे मॅच केलेलं आहे. हे असे तेवढेच तेवढे स्वस्तातले स्वस्तातले एकदम सिम्पल लुक आहे. घरामध्ये सुद्धा साडी एकदम मस्त नेसता येते, हलकी फुलकी आणि दिसायला छान. आपण फ्रेश, सगळे फ्रेश.
आज गणेश जयंतीनिमित्त पिवळी केशरी अशी साडी नेसलेली आहे खास, आणि यावरती मला तुम्हाला सिंपल ज्वेलरी दाखवायची होती. ही बघा, हे कानातले आणि हे मंगळसूत्र सगळं मिळून 100 रुपये, म्हणजे हे आणि हे आणि हे मिळून 100 रुपये. छान दिसतंय, म्हणजे दुसरं काही घालायची गरज नाही. आणि ह्या बांगड्या ह्या मी 60ला 4 आणल्या होत्या, 60 का 50ला 4 आणल्या होत्या. तर मी आता एक एकच घातली, म्हणजे दोनच घातल्यात, दोन ठेवलेत. तर ह्याला मॅचिंग होतं हे, म्हणून मी असं मॅचिंग केलेलं आहे. तर ब्लाऊजची फॅशन पण दाखवते बघा, पफ ब्लाऊज आहेत आणि ह्याच्यावरती हा का ब्लाऊज दिला आहे मला माहीत नाही, विथ ब्लाऊज होती ही साडी <clears throat> पण हा ऑड दिसतोय का माहीत नाही मला, बहुतेक ऑड दिसतोय, पण ठीक आहे, हल्ली ही फॅशनच आहे ना. तर ब्लाऊजची फॅशन पण मी तुम्हाला दाखवते. आमच्या टेलर मावशी एकदम मस्त ब्लाऊज शिवतात, एकदम छान, पण त्यासाठी थोडी तब्येत पण चांगली लागते बरं का. मध्ये 1-2 वर्षापूर्वी माझी तब्येत इतकी बिघडली होती, इतकी बिघडली होती कोरोनाच्या काळामध्ये, की मला सगळे असे ब्लाऊज टाचून घ्यायला लागायचे आणि छान दिसायचेच नाहीत अजिबात, काहीतरी दिसायचं. पण आता जरा तब्येत सुधरवली आहे मी चक्क, तर त्यामुळे जरा ब्लाऊज वगैरे चांगले बसतायत, साडी पण चांगली बसते. जर का अजिबातच तुम्हाला पोट नसेल ना तर साडी चांगली बसत नाही. मग असं बऱ्याच वेळेला तुम्ही बघता ह्या सेलिब्रिटी ज्या आहेत झिरो फिगरवाल्या, त्या अशा 100 वेळा असं असं करत असतात, असं वर ओढत असतात. <clears throat> तर तेवढ्यासाठी. तर आता हा काठ जो आहे हा काठ जरा मोठा आहे, तर हा काठ असा इथे घेतला आणि हा इथे हे असं केलं, हे बघा, त्यामुळे हा काठ असा छान बसतो इथे, हे बघा. कारण ही साडी मोठी आहे, साडी छोटी असेल तर इथून असं करता येतं असं इथपर्यंत, पण ही साडी उंचीला जास्त असल्यामुळे मग मी हे असं वर घेतलं आणि हे असं इथे खोचलं, त्यामुळे मागे असं छान दिसतं हे बघा. आणि साडी 300च्या आतली, ब्लाऊजही त्याची तेवढीच, म्हणजे दोन्ही मिळून 600पर्यंत मला झालं, 600पर्यंत साडी आणि ब्लाऊज मिळून. तर साडी ही 300च्या आतली आहे. आता अगदी मी किती ते सांगत नाही कारण ती किंमत इतकी कमी आहे, पण अशा साड्या मिळतात. जरा गणपतीनंतर ह्या अशा साड्या सगळ्या दुकानांमध्ये येत असतात, गणपती ते दिवाळी. दिवाळीला जरा माल असा झँगफँग असतो सगळा. पण त्याच्या आधी नवरात्रीपर्यंत, दसऱ्यापर्यंत साड्या खूप छान असतात. म्हणजे गणपती ते दसरा त्या वेळात तेव्हा जायचं दुकानामध्ये आणि साड्या घ्यायच्या. नवीन आलेला असतं माल सगळा आणि छान व्हरायटी असते, छान क्वालिटी असते. आणि त्याच्यानंतर दिवाळीच्या वेळेला जी येते ना ती ह्यातलीच जरा लो क्वालिटी येते, डिझाईन सेम असते. तर याची आता आपण फॅशन पण बघूया. म्हणजे ह्याला गोंडे आहेत बघा, किती छान दिसतंय. खालनं उजेड येतोय, उजेड सूर्य तिथून असा फरशीवर पडतोय आणि फरशीवरनं रिफ्लेक्शन येते ते. तर अशा पद्धतीने सिम्पल, आज काही जास्त ज्वेलरी घातली नाही, सिम्पल सिम्पल. खास <clears throat> उन्हाळ्यासाठी गुलाबी साडी, एकदम कॉटन आहे, छान आहे, एकदम मस्त डिझाईन. ह्याच्यावरती सेम ब्लाऊज आहे, पण घातला नाही, म्हटलं शिवूनच नाही घेतलेला तो, कारण याच्यावरती वेगवेगळ्या या ब्लाऊज छान दिसतात. आले या असं. आणि याच्यावरती गळ्यातलं सेमच आहे, बरेच दिवस बदललंच नाही आहे. चला आता जरा बाहेर जाणार आहे. सो कॉटन एकदम मस्त वाटते. मी जाऊन येते हा बाहेर, तिकडं नाही चालले, इकडच्या रोडला चालले, नंतर आले की जाते.